Batmya उल्हासनगर इथली. उल्हासनगर इथल्या श्रीराम टॉकीजच्या परिसरामध्ये बॅगच्या एका कारखान्याला मोठी आग लागली आहे. आगीमुळे परिसरामध्ये धुराचे मोठेच्या मोठे लोट सध्या तिथे दिसत आहेत. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. कल्याण डोंबिवली अग्निशमन दलाच्या गाड्या सुद्धा इथे दाखल झालेल्या आहेत. एकूण 6 गाड्या आहेत अग्निशमन दलाच्या ज्या आग विझवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यासोबतच पाण्याचे 5 टँकर सुद्धा आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, पण आपण बघतोय ही आग किती भीषण आहे, कारण ही पूर्णपणे तिथला जो परिसर आहे तो काळवंडलेला आहे. काळे धुराचे लोटच्या लोट इथे जात आहेत. बॅगेचा हा कारखाना होता आणि या कारखान्याला आग लागलेली आहे. ही आग विझवण्यासाठी अर्थातच प्रचंड प्रयत्न सुरू आहेत. श्रीराम टॉकीज परिसरामध्ये एका बॅगच्या कारखान्याला ही आग लागलेली आहे आणि आगीमुळे हा संपूर्ण परिसर असा काळा धूरमय झालेला आहे. तिथे आजूबाजूच्या इमारतींवर सुद्धा हे काळ्या धुराचे लोट दिसत आहेत. हा कुठला नेमका परिसर आहे याबद्दल आपण सगळी माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी गणेश गायकवाड आपल्यासोबत आहेत. गणेश, आता सध्या काय परिस्थिती आहे? आग विझवण्यात यश आलंय का? आणि हा परिसर नेमका जिथे आहे तिथे खूप दाटीवाटी दिसतीये.
नक्कीच केतकी, हा उल्हासनगर शहरातील प्रत्येक परिसर हा दाटीवाटीचा आहे. अनेक इमारती आजूबाजूला आहेत आणि त्यामुळे अग्निशमन दलाला देखील या ठिकाणी जाताना अडचणी आलेल्या आहेत. केतकी, हा बेसमेंटला लागलेली जी आग आहे, प्रिया बॅग हाऊस असं या कारखान्याचं नाव आहे आणि याच्यामध्ये स्कूल बॅग असतील किंवा ट्रॅव्हलिंग बॅग असतील याचा मोठ्या प्रमाणात साठा होता. त्याच्यामुळे ही आग क्षणार्धात लागल्यानंतर तिथं रौद्ररूप तिने धारण केलेलं आहे. सध्या अंबरनाथ, बदलापूर, कल्याण डोंबिवली आणि उल्हासनगर या शहरातील जवळजवळ 6 अग्निशमन दलाच्या गाड्या आणि त्याचबरोबर 5 पाण्याचे टँकर या ठिकाणी आग विझवण्याचे प्रयत्न करतात. सध्या काही प्रमाणात आगीवर नियंत्रण मिळवलेलं आहे, मात्र आग अजूनही शमलेली नाहीये.
गणेश, इथे आतमध्ये कोणी अडकलंय का?
त्याच्यामुळे
कोणी अडकल्याची वगैरे काही माहिती मिळतेय?
केतकी, आपल्याला सध्या प्रशासनाकडनं अशी माहिती मिळते की आज महाशिवरात्र होती आणि त्यामुळे या कारखान्याला सुट्टी होती, त्यामुळे कोणताही कामगार या कारखान्यामध्ये नव्हता. ही सुदैवाची बाब आहे. मात्र जर असं असेल तर ही सुदैवाची बाब आहे. मात्र दुसरी गोष्ट अशी आहे की जर या कारखान्यामध्ये आग लागलेली आहे आणि आजूबाजूचा परिसर आहे तो देखील आगीच्या भक्ष्यस्थानी येऊ नये हे प्रयत्न सध्या अग्निशमन दलाकडनं सुरू आहेत. आणि दुसरी गोष्ट की रेल्वे लाईनला लागून हा कारखाना असल्यानं आगीचे लोट आणि धुराचे लोट या लाईनवर येत असल्यानं सध्या वाहतुकीवर परिणाम झालेला आहे रेल्वे लाईनवर. केतकी.
धन्यवाद गणेश या सगळ्या माहितीबद्दल. अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे की हा कारखाना, ज्या कारखान्याला आग लागली आहे तो कारखाना रेल्वे लाईनच्या